वडील आणि मुलगा हे एक अव्यक्त नातं असतं, पण वडिलांना सतत आपल्या मुलांची काळजी असते. ज्या वेळेला वडील आपल्यातनं निघून जातात आणि पितृपक्ष येतो, त्या पितृपक्षात आपण मनोभावे आपल्या वडिलांचं श्राद्ध करतो. त्याच वेळेला काकरूपी जी वडिलांची आत्मा आहे, त्यांचं जे मनोगत आहे, त्यांची जी भावना आहे, ती मी माझ्या कवितेतनं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या कवितेचं नाव आहे काक. याही जगात आठवतोस मला तू दुडूदुडू पळताना, याही जगात आठवतोस मला तू दुडूदुडू पळताना, घाईघाईने नव्या सायकलची पहिली चक्कर घेताना. पळतो आहेस आजही, पळतो आहेस आजही प्रत्येक माणूस टिपताना, पाहतो आहे रे मी तुला श्राद्ध माझे घालताना. दुःख होते रे मला आपल्याच घराच्या छतावर तुला रडत पाहताना. मनात साठवलेलं ओझं लपून रितं होताना, जाणवला का रे स्पर्श माझा अलगद तुला गोंजारताना. पाहतो आहे रे मी तुला श्राद्ध माझे घालताना. बघतो आहे रे मी रोजच धावपळ तुझी उठताना, होती बरीच मदत माझी भाजीपाला आणि दूध आणायला. गुडघे दुखायचे कधी कधी, गुडघे दुखायचे कधी कधी नातवंड खेळवताना, पण दुःख विसरायचो मी हसत खेळत आपण एकत्र जेवताना. पाहतो आहे रे मी तुला श्राद्ध माझे घालताना. दुःख खूप केलं तुम्ही मी तुमच्यात नसताना, दुःख खूप केलं तुम्ही मी तुमच्यात नसताना, जीवन कधी थांबतं का रे कुणी आपल्यात नसताना. खरंच सांगतो पण खंत नाही वाटली मला, खरंच सांगतो पण खंत नाही वाटली मला तुझं मातृप्रेम बघताना. पाहतो आहे रे मी तुला श्राद्ध माझे घालताना. जाता आता पुन्हा सांगतो स्वतःची काळजी घे बाळा, जाता जाता पुन्हा सांगतो स्वतःची काळजी घे बाळा, जीवाकडं बघ जरा घर सगळं सांभाळताना. अभिमानाने ऊर भरून येतो माझा, कलियुगातला तू श्रावण बाळ माझा. जवळच आहे मी तुझ्या पापणी मिटून बघ जरा, पाहतो आहे रे मी तुला श्राद्ध माझे घालताना, श्राद्ध माझे घालताना.